नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही आजच्या डेटमध्ये आलेले जे काही GR आहेत, सर्व GRच्या हेडलाईन्स या पाहणार आहोत की नेमकी कुठल्या कुठल्या विषयाचे GR हे आले आहेत, कुठल्या विभागातर्फे आलेले आहेत, सर्व GR जे काय आहेत, सर्व GRच्या हेडलाईन्स आपण पाहणार आहोत आणि याबद्दलचे जे काही PDF असणार आहेत सर्व GRच्या ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण टाकणार आहोत. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही जे जे काही सर्व GR आहेत या सर्व GRचे तुम्ही PDF या डाउनलोड करू शकता. तर जरा वेळ न घालवता संपूर्ण जे काही GR आहेत, शासन निर्णय आहेत, सर्वचे सर्व GR आपण पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही GR हा आला आहे मित्रांनो, तो म्हणजे की विभागाचे नाव सहकार व पणन व वस्त्र उद्योग विभाग. या ठिकाणी आपण त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की कुठल्या विषयाबद्दलचा हा GR आहे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळावर नामनिर्देशनाने सदस्याची नियुक्ती करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 19/7/2024चा हा जो काही GR आहे तो आलेला आहे मित्रांनो. चला तर यानंतरचाही GR आपण पाहूयात. दुसऱ्या क्रमांकाचा जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फे हा आला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, प्रादेशिक विभागीय चौकशी अधिकारी कार्यालयातील सहाय्यक कक्ष अधिकारी व लिपिक टंकलेखन या संवर्गातील पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतरचाही GR पाहूयात. यानंतरचाही जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आलेला आहे. या ठिकाणी आपण शीर्षक पाहू शकता, मंत्रालयीन विभागातील लिपिक टंकलेखनाकरिता सेवा प्रवेशोत्तर प्रशिक्षण परीक्षा सन 2024 साठी अर्ज मागविण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. चला तर यानंतरचाही GR शासन निर्णय पाहूयात. यानंतरचाही जो काही शासन निर्णय आहे तोही सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील मुख्य प्रशासकीय अधिकारी व आस्थापना अधिकारी दक्षता ही पदे नियुक्तीने भरण्याकरिता प्रतिनियुक्तीने भरण्याकरिता इच्छुकता मागविण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी जे दिनांक पाहू शकता की 19/7/2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे. चला तर यानंतरचाही GR शासन निर्णय पाहूयात. उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फे आलेला हा जो काही आहे तो नवीन GR आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ मुंबई येथील विद्यार्थी निवासाकरिता आशा मीरा हाऊसिंग कंपनीकडील 515 बेड्स भाडेतत्वावर घेण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 19/7/2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे हा. चला तर यानंतरचाही GR आपण पाहूयात.
यानंतरचाही जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव उच्च व तंत्र शिक्षण विभाग, शीर्षक अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने दिलेल्या मान्यतेस अनुसरून शैक्षणिक वर्ष 2024 ते 25 पासून नवीन महाविद्यालय कायम विना अनुदानित तत्वावर सुरू करण्यास शासन मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो शासन निर्णय हा आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की श्री वाघेश्वर ग्राम विकास प्रतिष्ठान, फराटे पाटील मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील हा आहे मित्रांनो. चला तर यानंतरचाही GR आपण पाहूयात. यानंतरचाही जो काही GR आहे मित्रांनो, तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फे हा आला आहे. त्याबद्दलचे जे काही शीर्षक आहे हेही आपण या ठिकाणी पाहू शकता की अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद नवी दिल्ली यांच्या मान्यतेस अनुसरून तंत्र शिक्षण संचालनालयाच्या आधिपत्याखालील पुणे विभागातील MCA विद्याशाखेच्या विद्यमान विनाअनुदानित संस्थेमध्ये शैक्षणिक वर्ष 2024 ते 25 पासून नवीन अभ्यासक्रम सुरू करणे, प्रवेश क्षमतेत वाढ करण्यास शासन मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतरचाही GR शासन निर्णय कुठला आला आहे तो आपण पाहूयात. यानंतरचाही जो काही GR आहे मित्रांनो, तोही आपण या ठिकाणी पाहू शकता की उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेच आलेला आहे. या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की आर्थिकदृष्ट्या मागास म्हणजे की EBC, त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे की EWS, त्यानंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे की SEBC व इतर मागास वर्ग म्हणजे की OBC प्रवर्गातील पात्र विद्यार्थी व विद्यार्थिनींकडून प्रवेशाच्या वेळी शिक्षण शुल्क रक्कम शैक्षणिक संस्थेंनी न घेण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, यानंतरचाही GR आपण पाहूयात. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो, तो गृहनिर्माण विभाग यातर्फे आलेला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता. मुंबई शहरातील धोकादायक घोषित उपकरप्राप्त इमारतीचा पुनर्विकास तसेच मालक विकासाने अर्धवट अवस्थेत सोडलेल्या विकास नियंत्रण नियमावली विनियमन 33(6), 33(7) व 33(9) अंतर्गत उपकरप्राप्त इमारतींची पुनर्विकास प्रकल्पांबाबत म्हाडा अधिनियम 1976 मधील कलम 77, 79 अ, 91 अ व 95 अ सुधारणानुसार कारवायाच्या कारवाईबाबतचा हा जो काही आहे त्या मार्गदर्शक सूचनाबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आलेला आहे मित्रांनो. चला तर यानंतरचा GR आपण पाहूयात. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो, तो म्हणजे की उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फे हा आला आहे. जे काही शीर्षक आहे ते म्हणजे की जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत राबवावयाच्या शासकीय महाविद्यालयाच्या विकास जिल्हास्तरीय योजनाबाबत ना मे लोखंडे महाराष्ट्र श्रम विज्ञान संस्था मुंबई व नागपूर या संस्थेसाठी मार्गदर्शक सूचना बद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 19/7/2024चाच हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतरचाही GR शासन निर्णय आपण पाहूयात.
यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो, तो नियोजन विभागातर्फे आलेला GR आहे. त्याबद्दलचे शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा व सुविधा पुरवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता. शासन निर्णय दिनांक 19/7/2024चाच हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतरचाही GR शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचाही जो काही GR आहे मित्रांनो, तो पाहण्या अगोदर मी तुम्हाला सांगू शकतो की आपण फक्त आता सध्या GR headlines या पाहत आहोत. याबद्दलचे जर का तुम्हाला PDF जर का हवे असतील तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलचे PDF या डाउनलोड करू शकता. चला तर पाहूयात. विभागाचे नाव नियोजन विभाग, शीर्षक आहे नांदेड जिल्हा नियोजन समितीवर विशेष निमंत्रित म्हणून नामनिर्देश करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. GR दिनांक पाहू शकता 19/7/2024चाच हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतरचा GR पाहूयात. हाही जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की नियोजन विभाग यातर्फेच आलेला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता, नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा व सुविधा पुरवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जो काही आहे मित्रांनो तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता 19/7/2024, म्हणजे की हाही GR आत्ताचा आलेला नवीन GR आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचविला आहे. चला तर यानंतरचाही GR आपण पाहूयात. यानंतरचा जो काही 16व्या क्रमांकाचा GR आहे मित्रांनो, हाही आपण या ठिकाणी पाहू शकता की नियोजन विभाग यातर्फेचाच आलेला GR आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा व सुविधा पुरविण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 19/7/2024, म्हणजे की हाही GR आत्ताचा आलेला नवीन GR आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ह्या ज्या काही सर्व GR headlines आहे या सर्व समजल्याच असेल आणि याबद्दलच्या जर का तुम्हाला PDF ह्या हव्या असतील तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलचे सर्व GR हे डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जे काही GR headlines आहे या सर्व समजल्याच असेल आणि अशाच GR headlines घेऊन आपण रोज संध्याकाळी 7 वाजता डॉट रोजच्या रोज ह्या टाकणार आहोत. त्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.